साईराम. साईबाबा हे फक्त संत नव्हते, ते श्रद्धा आणि सबुरीचे एक मूर्तिमंत रूप होते. आज आपण या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत साईबाबांच्या या पाच शिकवणी ज्या आपल्या जीवनात अमूल्य ठरतील. सर्वात पहिली आणि प्रसिद्ध शिकवण म्हणजे श्रद्धा आणि सबुरी. श्रद्धा म्हणजे न बोलता, न शंका घेता बाबांवर विश्वास ठेवणे. सबुरी म्हणजे वाट, संयम पाहण्याची ताकद. आज आपण लहान गोष्टीत अस्वस्थ होतो. आज आपण लहान गोष्टीत घाई करतो, अस्वस्थ होतो, पण सांगतात देव तुमचं ऐकतो, फक्त वेळ आली की तो सर्व देतो. म्हणून वेळ येत नाही तोपर्यंत श्रद्धा आणि सबुरी. दुसरी, सर्व धर्म समान. बाबांनी कधीच धर्मात भेदभाव केला नाही. ते म्हणायचे सबका मालिक. ते मंदिरात सुद्धा बसायचे, ते मस्जिदमध्ये सुद्धा बसायचे. साईबाबा सर्व धर्मातील भक्तांवर कृपा करत असे, जसं की हिंदू, पारशी, मुस्लिम, ख्रिश्चन इत्यादी. ही शिकवण आजच्या समाजातील सगळ्यात महत्त्वाची शिकवण आहे. प्रत्येक माणसाने माणूस म्हणून जगणं गरजेचं आहे, हेच बाबांचं ध्येय होतं. तिसरी शिकवण अन्नदान, सेवादान. साईबाबा स्वतः अन्न बनवत आणि गरिबांना वाटत असे. त्यांचं तत्व असं होतं की जो पोटभर खातो, दुसऱ्यांना देतो, तोच खरा भक्त. आपल्याकडे थोडं असलं तरी ते दुसऱ्यांना वाटलं की अधिक होतं. दान, सेवा आणि नम्रता हे तीन साईबाबांचे महत्वाचे गुण. शिकवण चार, संकट ही शिक्षणाची संधी.
चार.
साईबाबा म्हणायचे, संकट ही शिक्षा नाही, ती संधी आहे सुधारण्यासाठी. बाबा म्हणायचे, जर तुमचं मन देवावर स्थिर असेल तर संकटच तुम्हाला लढायला शक्ती देते. कधी कधी आपण संकटांमुळे अधिक धीट होतो. उदाहरणार्थ, भक्त संकटाच्या वेळी साईबाबांचं नाव घेतात आणि त्यांच्या आयुष्यात बदल घडतो, चमत्कार घडतात. शिक शिकवण पाच, मनाचा स्वामी बना. बाबा सांगायचे, मन शांत ठेवा, राग, लोभ दूर ठेवा. मन जर शांत नसेल तर बाबांच्या कृपेचा अनुभव घेणं कठीण होतं. म्हणून बाबांनी जप, ध्यान, एकाग्रतेवर भर दिला. मनावर राज्य करणं हीच खरी विजयाची सुरुवात. या सात गोष्टी जर आपण आपल्या आयुष्यात रुजवल्या तर साईबाबा नक्कीच आपल्याला साथ देतील. आपण त्यांचे भक्त आहोत, पण ते आपल्या अंतःकरणात आहेत.
साईबाबांविषयी अजून कोणते अनुभव तुमच्याकडे असतील तर कृपया कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच पुढच्या व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपलं स्वामी कुटुंब वाढवण्यासाठी आपलं चॅनल शेअर करा. ओम साईराम.